अवाच्य भाषेत बोलत असतील आणि आम्ही गुंड म्हणत असेल, आम्हाला घरात घुसून मारणार म्हणत असेल, आम्ही महाराष्ट्रातनं बाहेर फेकून देणार म्हणत असेल, तर बाबा हे आयुक्त आहेत तर कोण आहे त्याचा आम्हाला प्रश्न पडलाय.
पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्या घरी चोरी झाल्याचं आज आपण पाहिलं आणि त्यानंतर आता मनसेचे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांच्याकडून आयुक्तांचं जे कार्यालय आहे त्याच्या बाहेर घोषणाबाजी आता सध्या सुरू आहे.
अरे या आयुक्ताच्या बैलाला, अरे आयुक्ताच्या बैलाला, अरे या आयुक्ताच्या बैलाला, अरे या आयुक्ताचं करायचं काय?
आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी जी आहे ती यांच्याकडनं सुरू आहे. काय नेमकी तुमची भूमिका आहे? तुम्ही आज निवेदन द्यायला आला होतात पालिका आयुक्तांना, काय नेमकं घडलं त्यावेळी?
आम्ही व्यवस्थितपणे शांतपणे आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलो होतो, आमचे नेते किशोरजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली. परंतु ह्या मुजोर अधिकाऱ्यांनी आमच्या मराठी माणसाचा अपमान केला, त्याला मराठी माणसाचा तिरस्कार आहे, त्याचा आम्ही आज निषेध करतोय.
तुम्ही निवेदन द्यायला आला होतात, काय होतं त्या निवेदनात नेमकं?
जे आपल्याला माहिती आहे, आयुक्तांच्या बंगल्यामध्ये 20 लाखाची चोरी झाली. आयुक्तांच्या बंगल्यामध्ये चोरी झाली म्हणजे आयुक्तांच्या खिशातले पैसे नाही गेले, ते सर्वसामान्य पुणेकरांच्या करोडरूपी पैशातले 20 लाखांची चोरी झाली. याच्याबद्दल फक्त आमच्या महाराष्ट्राचे सन्माननीय ॲडव्होकेट किशोरभाऊ शिंदे, त्याचबरोबर आमचे पुणे शहरातील महाराष्ट्र राज्याचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं शिष्टमंडळ आयुक्तांना भेटण्यासाठी आलं होतं. त्यांना एक निवेदन द्यायला आलं होतं, पण या आयुक्तांनी त्यांचं निवेदन न स्वीकारता त्यांना जी अरेरावीची भाषा केली, त्यांच्याशी अर्वाच्य पद्धतीने बोलले, त्यांना ते गुंड बोलले, हे आयुक्तांना शोभत नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी आयुक्तांच्या केबिनच्या बाहेर ठिय्या आंदोलन करून बसले होते.
इथे तुम्ही ठिय्या आंदोलन करताय, मात्र इकडचं जे ग्रिल आहे आपण पाहतोय ते बंद आहे.
ग्रिल बंद आहे याचा अर्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आयुक्तांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भीती. आज तुम्ही बघताय, तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून काम करताय. आपल्यासारख्या जर मीडियाला जर ते आयुक्त बाहेर ठेवत असतील तर त्याला काय म्हणायचं? आम्ही लोकशाहीच्या मार्गाने न्याय मागायला आलो होतो. न्याय मागायला इन the sense आम्ही निवेदन घेऊन आलो होतो की बाबा तुमच्या बंगल्यामध्ये जी चोरी झाली त्याचं काय, त्याचा तपास तुम्ही केला का नाही केला का, त्याच्या मागचं तुम्ही शोध लावला का, या गोष्टीचं आम्ही जर निवेदन घेऊन आलो आणि आयुक्त जर मराठी माणूस म्हणून त्याला आरवाच्या भाषा थोडक्यात शिवीगाळच करायचे राहिले होते, अशा पद्धतीने जर बोलले तर मराठी माणसाचा अपमान महाराष्ट्र नवनिर्माण सेना कदापि खपवून घेणार नाही.
किती वेळ झाला तुम्ही इकडे बाहेर थांबलाय आणि तुमची भूमिका काय असणार आहे आता?
आता आम्ही 1 ते 2 तास झालेलो आहे. आमची भूमिका एवढीच होती मॅडम की जर एखादा माणूस जर तुम्हाला निवेदन देत असेल, एक पुणे महानगरपालिकेचं प्रथम नागरिक म्हणून तुम्ही आयुक्त आहात, तुम्हाला जर आम्ही निवेदन द्यायला आलो, तुम्ही ते निवेदन स्वीकारायचं होतं, त्याच्या वतीने कायदेशीर पद्धतीने जर कारवाई केली असती तर ही वेळ आली नसती. पण जर तुम्ही जर एखादा माणूस निवेदन देतोय त्याला जर तुम्ही उलट भाषेमध्ये जर उत्तर देत असाल तर तो समजा नागरिक असतं सामान्यतः ठीक आहे, पण तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्याला असं करताय तर तिथं तुम्हाला हा उद्रेक तुम्हाला बघायला मिळणारच. आणि याच्यापेक्षा जर त्यांनी अजून रिएक्शन दिली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने तुम्हाला भविष्यात खळखट्याक सुद्धा बघायला मिळेल महानगरपालिकेमध्येच.
हे जे आमचं शिष्टमंडळ आलं होतं,
निवेदन फक्त एक निवेदन देण्यासाठी आलेला आहात, मात्र तरी सुद्धा अशा प्रकारची भूमिका जी आहे ती अशा प्रकारची भूमिका आयुक्तांची का आहे?
माहीत नाही आयुक्तांना मनसेचा तिरस्कार आहे का काय मला माहीत नाही, पण ही पुणे महानगरपालिका आहे आणि जे आमचे पदाधिकारी या ठिकाणी आले ते किशोर शिंदे असतील, बाबू भाऊ वागसकर असतील, त्यानंतर आमचे शहराचे अध्यक्ष साईनाथ बाबर, हे 2-2 3-3 टर्म नगरसेवक राहिलेत ना हो. या महानगरपालिकेमध्ये त्यांनी 15-15 वर्ष काम केलेत आणि अशा आमच्या पदाधिकाऱ्यांना जर भेटायला आयुक्त वेळ देत नसतील आणि त्यांना तिरस्कार वाटत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे कदापि खपून घेणार नाही.
आणि मॅडम, किशोर शिंदे हे किशोर भाऊ हे नगरसेवक तर होतेच, पण ते स्वतः एक ॲडव्होकेट आहेत आणि त्यांना कायदा चांगल्या प्रकारे माहिती आहे.
एक
आणि त्यामुळे आमचं यांना रिक्वेस्ट आहे की जरी आम्ही कायदा पाळणारे असो, पण तुम्ही जर कायदा मोडत असाल तर आम्हाला कायदा हातात घ्यायला काही वेळ लागणार नाही.
हा चला भाऊ यांना जाऊ.
आपण पाहतोय हे संपूर्ण मनसेचे कार्यकर्ते जे आहेत ते हे पुणे महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांच्या कार्यालयाबाहेर त्यांनी ठिय्या मांडलेला पाहायला मिळाला आणि जर कायदेशीर कारवाई झाली नाही तर मनसेच्या पद्धतीने आम्ही कारवाई करू असा इशारा त्यांनी या पालिका आयुक्तांना दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. पुण्याहून मोना येतपुरे, Civic Mirror.